शिरूर तालुक्यातील MIDC टप्पा क्रमांक 3 मध्ये काही कंपन्या येऊ लागल्यात. नव्यानेच येथे IFB refrigeration company सुरू झाली असून या कंपनीसमोर सरदवाडीचे ग्रामस्थ व MIDC साठी जमीन गेलेले कैलास कर्डिले यांनी स्थानिकांना कामधंदे व नोकऱ्या मिळाव्यात यासाठी गुरुवार दिनांक 13 जुलै 2023 पासून आमरण उपोषण सुरू केले असून त्यांना पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ, संघटना, सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे. या संदर्भातील निवेदन कर्डिले यांनी मागील महिन्यात सर्वच विभागांना दिलेली होती. दरम्यान उपोषण स्थळावरील बॅनर काही अज्ञातांनी आदल्या दिवशी रात्री फाडून नेले असून शिरूर पोलिसांनीही कर्डिले यांना उपोषणाला बसण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप यादव, पोलीस उपनिरीक्षक विक्रम जाधव, पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, गोपनीय विभागाचे राजेंद्र गोपाळे व नानासाहेब काळे तसेच पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी हजर होता. परंतु ठोस निर्णय MIDC प्रशासन व शासनाकडून मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचा कर्डिले यांनी पवित्रा घेतल्याने येथील वातावरण कलुषित झालेले आहे. दरम्यान कंपनी प्रशासनाबरोबर उपोषण कार्यकर्त्यांचे प्रतिनिधी, पोलीस व पत्रकार यांची कंपनीमध्ये बैठक झाली. त्यात कंपनीचे HR head मिस्त्री व गायकवाड यांनी सांगितले की कर्डिले यांचे कंपनीसमोर उपोषणाला बसणे चुकीचे असून त्यांनी MIDC कार्यालयाशी संपर्क साधून तिथे उपोषणाला बसणे संयुक्तिक आहे असे सांगितले. त्यानुसार दुसऱ्या दिवशी MIDC अधिकाऱ्यांशी बैठक घेत त्यांना पुन्हा निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी खेडकर व निलेश वाळुंज तसेच विकास सरोदे, दीपक सरोदे, कैलास सरोदे, अभिजित घावटे, वसंत कर्डिले व ग्रामस्थ उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आमची भूमिका म्हणजे आता गावासाठी आम्ही कमीत कमी आमच्या गावातील लोकांना रोजगार भेटला पाहिजे इथं. हां, कामं भेटली पाहिजे.
कुठं पण म्हणजे इथं म्हणजे
IB कंपनीमध्ये.
म्हणजे काय?
म्हणजे रोजगार लोकांना उपलब्ध दिला पाहिजे आणि तिथे थोडे ठेके बिके लोकांना पोटभरती दिली पाहिजे कंपन्यांनी.
त्यांचं म्हणणं आहे की 80% लोकांना, स्थानिकांना रोजगार दिलेला आहे.
नाही दिला.
मग तुम्ही पाठपुरावा तो का करत नाही मग MIDCकडे? त्यांचं म्हणणं आहे सरळ आमच्याशी पाठपुरावा करू नका, MIDCकडून लिस्ट घ्या.
नाही, MIDCला आम्ही ते लेटर पेटर दिलेले आहे. ते म्हणले आम्ही याला सांगतो, पण काही पुढे प्रोसेस झालेली नाही.
MIDCने तुम्हाला काय दिले का माहिती?
आम्ही त्यांच्या दोन वेळा गेलतो, ते म्हणले आम्ही कंपनीला रिसर्च करतो म्हणले, ते तुम्हाला करतील हेल्प म्हणले, आणि कंपनीने काय आपलं हेल्प केलेली नाही.
तुमची किती जमीन गेलेली इथं?
तर आमची चुलते मिळून आमची 15 एकर गेली सगळ्यांची. आमच्या नावावर सुद्धा झाली नाही ती.
तिथं काम मिळालं नाही?
नाही, काय केलं जे राजकारणी लोक त्यांना काम भेटलेली, सामान्य माणसाला ज्याच्या प्रकल्पग्रस्त आहे ना त्यांना कोणालाही काम भेटलेलं नाही.
तर जी कामं भेटलीत ती त्यांच्या जमिनी गेल्यात का?
नाही नाही नाही, एकाची गुंठा गेलेली नाही.
जर 13 जुलैपासून तुम्ही या ठिकाणी कंपनीच्या रस्त्याच्या पलीकडं जे आंदोलन बसलं, तुमचं म्हणणं काय नेमकं आता?
नाही, त्यांनी गावातील 80% लोकांना रोजगार दिला पाहिजे आणि जे कामं दिले ते राजकीय हेतूने दिलेले कामं आहे. हां, आणि जोपर्यंत कामं देत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहोत. हां,
पण त्यांचं म्हणणं आहे की जो पत्रव्यवहार आहे तो सगळा तुम्ही MIDCकडे करा, पण आमच्या कंपनीसमोर आम्ही नाही, ते लिगली नाही आहे.
नाही, आपण इथं प्रायव्हेट जागी बसलेलो, कंपनीसमोर बसलो नाही, साईडला बसलो आपण. हां, त्यांच्या हातीत नाही बसलो, प्रायव्हेट जागा आहे, आपण त्यांची रीत परमिशन घेतलेली आहे. हां, त्यांची. हां,
तुमच्या पाठीमागे बोर्ड नाही आहे, काहीच कळत नाही नेमकं काय भानगड काय.
ते आता पोलिसांनी चौकशी करा पाहिजे कोणी फाडले रात्री बोर्ड. हां.
तुम्ही बोर्ड लावला होता का?
हा, दोन तिकडे एक लावला होता, इकडे लावला होता. हां हां, फाडले बोर्ड त्यांनी सगळे. हां, सगळं केलेलं आहे. हां, गावात बोर्डला ते फोटो घेऊ शकता तुम्ही गावातले बोर्डचे. हां, कारण आमच्या आत्तासुद्धा कालपासून इतका दबाव आलेला आहे, आमच्या अन्याय चालू आहे. अक्षरशः आम्हाला घरून पळण्याची परिस्थिती आली काल आम्हाला.
तुमचं उपोषण कोणतं इथे बोर्ड कळत नाही आता नेमकं उपोषण कसं आहे?
नाही, आम्ही आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत आमचं दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही, मरेपर्यंत उपोषण थांबणार आम्ही इथं.
कोणाचं आहे तुमच्यावर?
राजकीय हेतूने बऱ्याच लोकांनी दबाव आणले, प्रशासनाने स्वयं दबाव प्रयत्न केलेला आहे काल.
तुम्हाला सुरुवातीपासून काही कामं मिळाली होती?
नाही, एक सुद्धा काम नाही भेटलं.
तुमच्या जमिनी गेल्या त्याच्या मोबदल्यात तुम्हाला जमिनीत कुठं साईडला मिळायचं म्हणे?
नाही, साईडला जे अजून काहीच नाही झालं, प्रोसेस काही झालं नाही त्याच्यामध्ये. आम्हाला फक्त म्हणले देऊ प्लॉटिंग, नावं सुद्धा झालं नाही. हां, आमचे चुलते आणि आमच्या कोणाच्या नावं झाले नाही.
दीपक सरोदे.
हां
मी सरदवाडी गावचाच नागरिक आहे.
हां.
माझी पण ह्या MIDCमध्ये 9.5 एकर क्षेत्र गेलेलं आहे. त्या 9.5 एकर क्षेत्रामध्ये लिटिगेशन हायकोर्टाचा, शिरूर कोर्टमध्ये, पुण्या कोर्टमध्ये आणि हायकोर्टामध्ये सुद्धा दावा चालू आहे. तर त्या दावा चालू असताना सुद्धा MIDCने किंवा कोणत्या कंपनीने यांनी कसली दखल न घेता त्यांनी दडपशाहीने राजकीय बळाचा वापर करून त्यांनी त्याच्यावरती MIDCचं कामकाज, कंपन्यांचं कामकाज चालू आहे. आणि आम्हाला तर त्या गेटकंसुद्धा पाहायची भीती वाटते. म्हणजे इतकं काही म्हणजे स्थानिक लोकांच्या, गावकऱ्यांच्या ना बर्डन आहे कंपनीचं.
तुम्ही मागण्या केल्यात का तिथं काही लेखी?
मागण्या लेखी केलेल्या आहेत सगळे, त्याचे पुरावे बिरावे आमच्याजवळ आहेत. कामं पण आम्हाला दिलेली होती, म्हणजे एखाद्या गाडीची म्हणा, एखाद्या बसची म्हणा, एखाद्या फोरक्लिपचे, पण तसं आम्हाला कंपनी मेलबिल केले, सगळं केले, कोणत्या कंपनीची घ्यायची, काय घ्यायची, हे सगळं आम्हाला केलं. आम्ही त्याच प्रोसिजरमध्ये लागलो, तयारीला लागलो असताना राजकीय लोकांनी त्यांच्यासोबत काय झालं असेल त्यांचं संगनमताने, तर आम्हाला अंधारात ठेवून ह्या IFB कंपनीच्या साहेबांनी आम्हाला अंधारामध्ये ठेवून कुठल्याही प्रकारचं आम्हाला परत त्यांनी बोलावलं नाही, काय नाही, काय नाही. राजकीय लोकांनाच त्यांनी मशिनरी घ्यायला लावल्या.